मुंबईतील तिनही मैदानं आम्हाला लागतील आणि सरकार तिनही मैदानांसाठी परवानगी देईल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाची लढाई आता अखेरच्या टप्प्यात आहे. फडणवीसही आरक्षणासाठी काम करतायत, त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल राग नाही असंही जरांगेंनी म्हटलंय. 4 जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील गोदापट्ट्यातील 123 गावांचा दौरा करणार आहेत.
तीन मैदानं त्यांनी बघितली, आझाद मैदान, शिवाजी पार्क आणि बीकेसीएल, तिन्ही पण आम्हाला लागत आहेत, तिन्ही पण. मग आमरण उपोषण मात्र आझाद मैदानला होणार आहे किंवा मग शिवाजी पार्कला होणार आहे, दोन्हीपैकी एका जागेवर 100% होणार आहे. आणि दोन्ही ग्राउंड आम्हाला लागतायत आणि सरकार ते उपलब्ध करून देईल 100%, कारण संख्या मोठी असल्यामुळं सरकार ती सुविधा सोय करणार. त्यांच्याबद्दल काय आम्हाला काही राग रोष असण्याचं काही कारण नाही. ज्यावेळेस त्यांनी स्टेटमेंट केलं होतं त्यावेळेस होता, आता मधल्या काळात ते काम करायलेत आरक्षणासाठी. आमची मागणी मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या सगळ्यांना ओबीसी आरक्षणातून, त्याच्यावर आम्ही ठाम येतो आणि ती आम्ही घेणार.